नमस्कार मैत्रिणींनो, इथे मी बघा मोठी मिरची आणलेली आहे, पावशेर, हिरवीगार आहे आणि ती बघा आता मी धुवून स्वच्छ केलेली आहे. आता आपल्याला इथे मिरचीचे काप करून मसाला भरायचा आहे. इथे जिरे आणि धन्याची मी जाडशी पावडर केलेली आहे. आणि इथे थोडेसे मी शेंगदाणे आणि तीळ घेतलेले आहेत मिरचीमध्ये भरण्यासाठी. खूप छान लागते अशी मिरची. चला तर आता आपण कापून घेतलेले आहे. आता त्यामध्ये आपण हा मसाला भरणार आहोत. उभे चिरून घेतलेले आहे सर्व मिरच्या मी. आता इथे हळद, धने पावडर हे सर्व मसाले घेतलेले आहेत मी. लाल तिखट, आमचूर पावडर हे सर्व मी मिक्स करणार आहे. थोडंसं तेल टाकून सर्व मसाले मिक्स करून घेते. मिरची खूप रुचकर लागते वरण भाताबरोबर. थोडंसं तेल टाकून घेत आहे आणि सर्व मसाला छानसा असा मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला मिरचीमध्ये भरायचा आहे. चला तर आता आपण मिरचीमध्ये भरून घेऊया. चला तर सर्व मसाला आपण भरून घेतलेला आहे मिरच्यामध्ये. आता कढई ठेवली आहे, आपण छानसे त्यांना तळून घेऊया. तेल चांगलं कडकडलं आहे. अशा प्रकारे आपल्या मिरच्या सर्व तळून झालेल्या आहेत.
सर्व मिरच्या तळून झालेल्या आहेत. तुम्हाला जर माझी मिरची आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.